गणपती बाप्पा
मोरया.
मारा बुरकुंडी.
नाही आवाज.
हा ये. हा हा ये इकडे. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
ए जरा शांतपणे. वरती बघ, वरती बघा, वरती बघा. चला या. ए, तू ये. ए तुम्ही या. अरे बाबा ये.
खाली
चला जा वरती, तू तू जा वरती. हा तू ये वरती.
आम्ही खाली जातो.
पाय नको देऊ. हा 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 मी धरला घे, मी धरला घे, मी धरला घे, मी धरला घे.
काका हात लाव, काका हात लाव.
विनय ये लवकर ये. विनय या.
थांब थांब.
सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, मी Sairaj Patil. तर एकाच आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर आता बाप्पाला आपण बाहेर काढलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर
तर लाईक, सबस्क्राईब करा.
विसरू नका. आणि हा बघा आपला आयाश, हा बघा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, खूप छान होणार आहे. चला तर हा बघा आपला बाप्पा इथे बाहेर काढलेला आहे. पण
आई तू पुढं हो. इकडे बघा दोघाही.
हे बघा जोड्याने फोटो काढत आहेत.
भाऊ इकडं.
हे जोडा आहे तो बोसकीचा दाता आहे. दररोजच रात्री मच्छी आणायला जाताना सकाळची विकता आणि एक सुद्धा पोरांना देत नाही.
हे कंचे आणलं पैसे?
अरे इकडे कर तोंड,
ए आयु भाऊ याला घे बाजूला.
तोंड इकडे कर ना.
सगळं थांब थांब.
अरे तोंड इकडे.
जमीन नीट जाऊ दे.
भरपूर पैसा आहे, तूच जा, येऊ तर मी जाईन. घे, घे. हो, तुला बोला कसा आहे?
तर आपली बहीण थोडी आजारी आहे. गणपती बाप्पा मोरया.
थांब, थांब. हा.
ए
वा, फिरा इकडे, इकडे फिरा. फिरा, फिरा, फिरा. थांबा, मी गाडी आणतो, थांबा. तुम्ही येऊ द्या आता, येऊ दे, तसंच या, तसंच या पुढं.
गाडी
सतरा लागल, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आईचं पण आता बाप्पाला बाहेर काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थोड्याच वेळात आता आपण जाणार आहोत. आईस तर आता आपण बाप्पाला नेत आहोत. आणि मित्रांनो, यावर्षी आपण म्हणजे शांतमध्ये गणपती नेतो, कारण की आपल्या आलीमध्ये थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे आपण असा शांतमध्ये गणपती नेत आहोत आपला. काय ढोलकी बिलकी वाजवत आपण नेत नाही, एकदम शांतमध्ये नेत आहोत. मोरया मोरया, आयु गणपती बाप्पा बोल.
पुढच्या वर्षी
काही तर आपल्या आता आरती होत आहे.
चंदनाचे ओटी कुंकुमचेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो वारा, रुंझुनतेने पोरे चरणी घागरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती
मोरया!
पुढच्या वर्षी
लवकर.
या मोरया गावाला आम्हाला.
मंगळमूर्ती. गणपती गेले चैन पडे ना.
आता आपण खाडीवर आलेलो आहोत.
पटापट पाच लावा.
इथे आपल्या बाप्पाचा विसर्जन होणार आहे आणि इथं आता पहिले आपली आरती होणार. तर इथनं आपण विसर्जनाला नेणार बाप्पाला खाडीमध्ये. तर ही बघा आपली गँग फुल आई मजा केलेली आहे गणपतीमध्ये, खूप जुगार खेळलेला आहे. हा खूप जुगार मुलगा आहे.
लाईक करो, लाईक.
साईराज
या फोटा बलाची जय देव जय देव जय मूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
रत्न खचित
पर स्वर कुमरा चंदनाचे उटी कुमरुम दशरा मुक्त शोभत वला.
हिरे जडित मुकुट शोभतो बारा, रुंदिने पोरे चरणी.
गाईस तर आता आपण बाप्पाला उचलणार आहोत.
अरे घ्या चला, घ्या गाडी घ्या घ्या.
दोघा जण उचला, तू उचल जा, आम्ही वरती जा. तुम्ही तरी काय बापू.
पाऊस आला तर त्यांना सांगू नये.
काय नाही भिजू दे तुम्हाला थोडं.
तुम्ही जा, तुम्ही जा. हे घ्या घ्या, फिर फिरवा इथं.
घ्या घे चला. गणपती बाप्पा मंगळमूर्ती बाप्पा मोरया रे.
साईराज तू त्या बाजूला जा.
दुसऱ्या साईडला
चला या.
आई आई साइड, आई साइड. अरे चिकट आहे.
हा, सावकाश सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा.
मोरया.
निवान चप्पल काढ.
चप्पल येते मध्ये.
सायरस.
फिल्टर ऑन केला त्याचा.
मग बुडवायला चार माणसं पाहिजे होती, एकट्याच्यावर लोड येते तो बघा, दोघांच्यावर.
अरे आयु थांब.
गणपती बाप्पा
मोबाईल, अरे मोबाईल.
उचललं गणपती गणपती बाप्पा.
केला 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 केला. कशामध्ये? व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये तीन एक्सच होत. हा हा, थांब, राहू दे राहू दे राहू दे, थांब.
ए,
फोटो करा, फोटो करा.
गणपती बाप्पा जाऊ दे पाण्यात.
पिलो पिलो पिलो, वाटते वाटते. अरे होय पिलो, हट्टे वाटते.
गजानना देवा सर्व मनोकामना पूर्ण होते. हा आता तो येईल फुल. इकडे टोन करा, इकडे टोन करा. हा करा इकडे टोन बस. हा करा आता बुडवा, तीन वेळा मारा आणि बुडवा. हा कर तसाच तसाच. हा
राहू दे राहू दे, थांब. अरे झूम तेवढीच आहे बाला.
आता फिरा तिकडे. हा फिरा, हा फिरा. हा फिरा. हा आता बुडवा, मारा बुरकुंडी.
टू एक्स फाय एक्स होता झूम. अरे गेलं गेलं गेलं.
नाही यावं वजन आहे ना.
बघा आता तू उंचीवरती ठेव ना हात तुझा. एक हात धरायचा आणि एक हात ठेवायचा.
ए तांब्या तसा पाण्याला आणि माती दे. ए निवान पाणी दे. जय गजानना देवा सर्व मनाला विघ्न सर्व दूर कर. सगळं समृद्धीचा पहिला मुलगा होता, आवाज नाही आला, आला नाही, समृद्धीला आला.
त्या गाडीवर ठेवा, हातात घेऊन.
पाऊस येईल म्हणून ते रे की.
गाईस, तर आता आपला विसर्जन झालेला आहे आणि आपण घरी चाललेलो आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत बघतच राहा. तर आता पहिले आपण घरी जाऊया. आणि गाईज, खाली गणपती बुडायला जावा, चिखलामध्ये माझा पायच अटकलेला, निघतच नव्हता. तर आता आपण जाऊया लवकर घरी. गाईज, तर आता आपल्या गणपतीचा विसर्जन झालेला आहे आणि आपण घरी आलेलो आहोत. हे बघा, आम्ही सर्व दमलेलो आहोत, तिथे झोपलो आहोत. हा बघा, यांनी खूप मजा केलेली आहे. आरतीला एकदम छान अशी ढोलकी वाजवलेली आहे यांनी. याला याला सत्कार करायचा आहे आपल्याला. आई, सत्कार करायचा काय करायचा? मी नाही देणार, नको.
गाईस, तर आता तुम्ही बघा आम्ही आयूला कसे घाबरवतो ते. चलो. तुला माहित आहे मी कोण आहे? मी भूत आहे.
डोकरे डोकरे.
ए, थांब, हसू नको. तुला माहिती आहे गेल्या वेळी या बेडच्या खाली म्हातारी आहे, तुला माहिती नाही, सांगतो बघ स्टोरी.
थांब ना.
मी एकदा इथं झोपलेलो लहान असताना, माझा असा पाय ओढलेला डायरेक्ट खाली, पाय ओढलेला.
तुला अरे बंद.
मी नुसतं रड, हे नको नको नको, माझा पाय नको ओढू. आणि माझा पाय पूर्ण असा रक्तामध्ये भिजलेला. खाली म्हातारी आहे.
दुर्वा साईड.
आता ती मोठा झालो तर मला वडत नाही, पण ती लहान मुलांना वडतं. तुला सांगतं, खरोखरची म्हातारी आहे ती, लहान पोरांनाच पकडतं. मी लहान असताना पकड, मी कसं काय वाचलो सांग? मी बाप्पाचं नाव घेतला तेव्हा सुटलो मी. इकडे ये, इकडे सांग, दाखवतो ये.
थांब पिल्लू, थांब ना.
तुला बघायचं आहे तुझे पाय वडते काय नाही बघायचं आहे? थांब. ए म्हातारे, तिला असं ठोकणे आवाज देत. ऐ उठ. आता ती आली, ती आता आलेली आहे.
आया.
तुला आता वडील आमचा पाय दाखवतो बघ. ए म्हातारे, याचा पाय घे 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 घे. ए म्हातारे, याचा पाय घे. करशील मस्ती? करशील? करशील मस्ती? करशील मस्ती?
नाही.
खरोखरची वडतय ती. देव तुझी इथं ते चल. करशील मस्ती?
नाही.
कोणाला उलट बोलशील? खरंच बोल.
नाही.
थांब. ए म्हातारे, ये बाहेर, वड याला. चल की. मग म्हातारी आहे, तुला बघायची आहे?
नाही.
बघायची आहे? करशील मस्ती?
नाही.
सॉरी बोल.
सॉरी.
गाईज, आपण आयूला खूप घाबरवलेला आहे आणि आयु घाबरलेला पण. आयु घाबरलेलाच काय तू?
नाही.
नाही? मग देव तुला त्या म्हातारीकडं. ये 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 म्हातारी, ये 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 बोलो.
बोललो.
तर गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आणि कोण आपल्या channel,
Like, share, subscribe, share,
चला चला, बाय बाय.
bye.